तेरा डिसेंबर रोजी देशाच्या संसदेची सुरक्षा भेदून सभागृहात गोंधळ घालण्याचा प्रयत्न म्हणजे अत्यंत दुर्दैवी आणि अराजक पसरवण्याच्या हेतूनं केलेली कृती होती या घटनेचा एकमुखानं निषेध व्हायला हवा मात्र काँग्रेस त्यावर राजकारण करत आहे असा आरोप भाजपाचे प्रवक्ते शहजाद पुनावाला यांनी केला आहे ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी जी घटना झाली त्यासाठी देशातली बेरोजगारी आणि महागाई जबाबदार आहे असं सांगत या घटनेचं अप्रत्यक्ष समर्थन केलं आहे हे अत्यंत दुर्दैवी असल्याचं पुनावाला म्हणाले याआधी काँग्रेसच्या काळात एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून दोन हजार चौदा पर्यंत अनेकदा संसदेच्या सभागृहात लोक हत्यारं घेऊन पोहोचले आहेत होते आणि त्यांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्नही केला मग त्या प्रत्येकवेळी तत्कालीन सरकारचं अपयश बेरोजगारी किंवा महागाईसारख्या घटना जबाबदार होत्या असं राहुल गांधी यांना म्हणायचं आहे का असा प्रश्न त्यांनी विचारला राहुल गांधी आणि काँग्रेसचे इतर नेते त्यांच्या वक्तव्यांमधून अशा घटनांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत आहेत संसदेत गोंधळ घालण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींचा संबंध काँग्रेस आणि डाव्या कट्टरतावादी गटांशी असल्याचं उघड होत आहे म्हणूनच राहुल गांधी संजय राऊत आणि आय एन डी आय ए आघाडीचे इतर नेते त्यांच्या बाजूनं उभे राहत आहेत असा आरोपही त्यांनी केला गांधी आणि काँग्रेस कायम देशविरोधी अराजक शक्तींसोबत का उभे असतात असा सवाल करत याचं उत्तर विरोधकांनी द्यायला हवं असंही पुनावाला म्हणाले